नमस्कार मित्रांनो, मी आई या विषयावर एक चार ओळींची कविता लिहिली, म्हणजे छोटीशी कविता आहे. ती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि जर आवडली तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कविता अशी आहे बघा की आई जन्म देते, पोटात ठेवून मोठं करते. आई जन्म देते, पोटात ठेवून मोठं करते, चिवकाऊच्या गोष्टी सांगून प्रेमाने वाढवते. मुलगा शाळेत जातो, शिकतो, मोठा होतो. मुलगा शाळेत जातो, शिकतो, मोठा होतो, हुशारीने यश मिळवून नोकरीत रुजू होतो. मुलगा शाळेत जातो, मोठा होतो, शिकतो, हुशारीने यश मिळवून नोकरीत रुजू होतो. पैसा कमवतो, जग जिंकतो, पुढे जातो. पैसा कमवतो, जग जिंकतो, पुढे जातो आणि त्याच्या आयुष्यात एक नवं नात्याचं स्थान येतं, बायको. थोड्या दिवसात सासू सासरे तिला खटकतात, त्याच्या बायकोला. थोड्या दिवसात सासू सासर तिला खटकतात, आई वडील त्रासदायक वाटतात. पोरग तिचंच ऐकतो, आईला बाजूला सारतो. पोरग तिचंच ऐकतो, आईला बाजूला सारतो आणि वृद्धाश्रमात पाठवतो, जणू तो विसरतोच. जी आई झोप न लावता रात्र रात्र जागी राहिली, जी आई झोप न लावता रात्र रात्र जागी राहिली, तीच आई उतार वयात एकटीच आजारी पडली. ना औषध, ना आजार, ना जवळचा हात. ना औषध, ना आधार, ना जवळचा हात. आणि तिथंच आली तिच्या जीवनाची शेवटची रात. आणि तिथंच आली तिच्या जीवनाची शेवटची रात. जिथं असायला हवं होतं तिचं लेकरू, जिथं असायला हवं होतं तिचं लेकरू, तिथे होती केवळ एकांताची साथ. आई गेली आणि तिच्या डोळ्यात शेवटपर्यंत एकच प्रश्न होता. आई गेली आणि तिच्या डोळ्यात शेवटपर्यंत एकच प्रश्न होता, माझं चुकलं तरी काय, माझं चुकलं तरी काय. धन्यवाद मित्रांनो. ही तुम्हाला कविता कशी वाटली नक्की कळवा.